गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
आर्थिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावत असलेल्या पश्चिम विदर्भातील जिजाऊ कमर्शियल क्रेडिट कोऑपरेटिव्ह बँकेच्या 15 संचालकांसाठी रविवारी निवडणूक संपन्न झाली. आज सोमवार 1 जानेवारी रोजी झालेल्या मतमोजणीत सहकार पॅनलचे 10 उमेदवार विजयी झाले असून परिवर्तन पॅनलचे 5 संचालक निवडून आले. त्यामुळे सहकार पॅनलला पुन्हा सत्ता भागधारकांनी सोपवली आहे. पश्चिम विदर्भातील शेतकरी, उद्योजक, लघु उद्योगांना आर्थिक सहाय्य करणारी सर्वसामान्यांची बँक म्हणून जिजाऊ बँक परिचित आहे. या बँकेच्या 15 संचालकांसाठी सहकार व परिवर्तन या दोन पॅनलमध्ये अटीतटीची लढत संपन्न झाली. सहकार पॅनलच्या 10 उमेदवारांमध्ये विद्यमान अध्यक्ष अविनाश काठोडे, नितीन डहाके, प्राध्यापक अनिल बंड, डॉक्टर गौरव विधडे, बबन आवारे, श्रीकांत टेकाडे, प्रदीप चौधरी, पल्लवी बारब्दे, सुनील चाफले, स्वप्नील वारे यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे अनिल बंड हेही सहकार पॅनलमधून विजयी झाले, तर परिवर्तन पॅनलचे अनिल टाले, अरविंद गावंडे, प्रशांत गावंडे, राजेंद्र अढाऊ, वैशाली गुडदे ह्या विजयी झाले आहेत. या निवडणुकीत प्रामुख्याने किरण महल्ले, सुरेखा लुंगारे व विनोद कोरडे यांचा पराभव झाले आहे. राजेंद्र ठाकरे, ADHAYAYAN SAMACHAR लाईव्ह, अमरावती.
जिजाऊ सहकार पॅनलचा जो विजय आहे तो लोकविश्वासाचा, निस्वार्थी लोकांचा विजय आहे. लोकांनी जी भरभरून मतं दिली ती आदरणीय आमचे राजेंद्रजी जाधव जे सहकार पॅनलचे प्रमुख आहे त्यांच्यावर असलेला हा विश्वास आहे आणि ह्या विश्वासाप्रती आम्ही खरे उतरू याचं मी अभिवचन देतो. याचाच अर्थ बँकेमध्ये कुठल्याही प्रकारे काहीही नाही, केवळ विरोधकांनी हुली उठवल्या आणि म्हणून मग जनतेने त्यांना रस्ता दाखवला असं मला या प्रसंगी वाटतं. आमचे मित्र गावंडे यांच्याबद्दलही आम्हाला अत्यंत स्नेह आहे. आम्ही दोघंही त्यांना आत्ता गळ्याला गळा भेटलो, त्यांचा विजय झाला, परंतु आमच्या विजयाचे खरे शिल्पकार विनोद कोरडे हे आहेत. आणि विनोद कोरडे ग्रामीण भागातला माणूस जेव्हा 2000पर्यंत मतं मिळवतो, ज्याला सहकाराची म्हणजे सहकारामध्ये त्यांनी कधीच पायही ठेवला नव्हता, त्याची सुरुवात दमदार झाली आणि म्हणून मग हा विजय हा विजय केवळ विनोद कोरडे यांच्या सहकार्यामुळेच झालेला आहे आणि म्हणून मग मी त्यांचंही या प्रसंगी अभिनंदन करतो. जे निवडून आलेले 11 लोक आहेत मॅक्झिमम मतांनी जिजाऊ बँकेचे आता नवीन सहकार पॅनलचे, या सगळ्यांचं मी या प्रसंगी अभिनंदन करतो. सगळ्या लोकांचे आम्ही सगळे ऋणी आहोत आणि म्हणून मग हा जनतेचा विजय म्हणून आम्ही या सगळ्यांचं अभिनंदनही करतो. हा लोकांचा विजय आहे असं मला या प्रसंगी वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ.